खरकाटे तेच पुन्हा चाटू नका रे आता, खरकाटे तेच पुन्हा चाटू नका रे आता, जाऊन पंढरीला बाटू नका रे आता. आपला बाट लागायचा माहिती आहे का तुम्हाला? आता आपल्याला त्यात पंढरीचा पण बाट लागतो, जेजुरीचा बाट लागतो, वणीचा बाट लागतो. म्हणजे आपल्याला बाटायला जायचं नाही. हा, खरकाटे तेच पुन्हा चाटू नका रे आता, जाऊन पंढरीला बाटू नका रे आता. शेंदूर लावलेल्या दगडाला हात जोडून, निर्जीव पत्थराला नारळ उगाच फोडून, परसाद खोबऱ्याचा, तो परसाद खोबऱ्याचा वाटू नका रे आता, परसाद खोबऱ्याचा वाटू नका रे आता, जाऊन जेजुरीला, येळकोट येळकोट म्हणता ना, खोबरं वाटता वाटता, जाऊन जेजुरीला बाटू नका रे आता. त्या झोपडीत माझ्या, त्या झोपडीत माझ्या जेव्हा भीम राहिला रे, तेव्हाच आज तुम्ही बंगला हा पाहिला रे. त्या झोपडीत माझा भीम राहिला रे, तेव्हाच आज तुम्ही बंगला हा पाहिला रे. बंगल्यात छान मस्त हॉल असतो, खूप रंगवले असतो, बाबासाहेबांचा फोटो असतो. आतमधल्या घरात
देवारा.
सांगायची गरज नाही ना. म्हणजे त्या झोपडीत माझ्या जेव्हा भीम राहिला रे, तेव्हाच आज तुम्ही बंगला हा पाहिला रे. बंगल्यात देव्हारा हा, त्या बंगल्यात देव्हारा हा थाटू नका रे आता, जाऊन शिर्डीला बाटू नका रे आता. गाडी कोणाकोणाच्या घरी फोर व्हीलर आहे ना? आपली कमाई कधी? बंगला आपली कमाई आहे का? आपलं काहीच नाही, आपलं सगळं भीमान दिलं. गाडी दिली भीमाने, ओम साईराम गाडीवर लिहितो आपण, नाही का? माऊली पंढरी काय काय लिहितो आपण. गाडी कोण दिली? भीमाने दिली. गाडी दिली भीमाने बुद्ध गये सजाया, गाडी दिली भीमाने बुद्ध.